कारण की कार्यकर्त्यांनी इथे आपल्या लाडक्या चाहत्याला स्वतः त्यांना रस्ता करून देत आहेत आणि आता पुढे सरकले आहेत. प्रणिती शिंदे खासदार आपल्या अण्णांच्या दर्शनासाठी पुढे सरकले आहेत. त्यांना प्रणिती शिंदेकडून त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. फुलांचा हार घेऊन त्यांनी नमस्कार घेतलेला आहे आणि अंतिम दर्शन घेतलेला आहे. पाहू शकता लाईव्ह थेट दृश्य आहे. खासदार प्रणिती शिंदे जी लाईव्ह तुम्ही हे दृश्य पाहताय. काहींच्या डोळ्यातून अश्रू वाहताना दिसत आहे. दुःखाश्रू काहींच्या चेहऱ्यावर अश्रू दाटून आलेले आहेत, डोळ्यामध्ये अश्रू दाटून आहे. अण्णांचे दर्शन घेतलेले आहेत. गर्दी एवढी वाढलेली आहे की अमर बापू.
बसत नाहीये की महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत. पूर्ण सोलापूर शहर हे शोकाकुल झालंय. काही दिवसापूर्वीच आम्ही भेटलेलो आणि अलीकडे ते खूप अध्यात्माकडे वळलेले आणि मला असं वाटतं गंगा प्राशन केली आणि त्यांना त्यांचा मृत्यू झाला. ह्याला पण नशीब लागतं, पण आम्हा सगळ्यांना त्यांची उणीव नक्कीच जाणवेल.
खूप आधीपासून माझ्या वडिलांच्या सोबत तात्या महेशांना, माझे वडील काम केलं, माझ्यासोबत अनेकदा काम केलं. सोलापूरचे महापौर म्हणून काम, राजकारणात सगळ्यांसोबत एक चांगलं हसतमुख असं असणारं त्यांचं व्यक्तिमत्व. कधी कोणाला अशी वैयक्तिक टीका केलेली मी अजूनपर्यंत महेश अण्णांना ऐकलं नाही. एवढे म्हणजे विरोधात पण जेव्हा राजकारणासाठी पण प्रत्येक लग्नात प्रत्येक काही चांगलं कार्य असेल आवर्जून आम्हाला सामील केलं. आम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या वडिलांसाठी मुलासारखंच होतं, कारण का तात्या एवढे जवळचे होते. आणि आज खरंच विश्वास बसत नाहीये की ते नाहीये. शेवटचं त्यांचं इलेक्शन ते जिद्दीने लढले आणि पराभव होऊन सुद्धा असं कधी दिसून आलं नाही त्यांच्या चेहऱ्यावर. सगळ्यांशी चांगलं नातं, म्हणजे एक गोष्ट जर त्यांच्याबद्दल नेहमीच लक्षात राहील, सगळ्यांशी चांगलं, सगळ्यांशी हसत खेळत होते. आणि आज ते आपल्यात नाही आहेत, तर त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. त्यांची पत्नी, त्यांच्या मुली, त्यांची मुलं, त्यांच्यासोबत आम्ही नेहमीच आहोत आणि त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. पण जी पोकळी त्यांच्यामुळे निर्माण झाली आहे सोलापूरच्या राजकारणात, ती कधी कोणी भरू शकत नाही.
मैं कंदगटला स्वामी पद्मशाली, अध्यक्ष अखिल भारत पद्मशाली संघम हैदराबाद। कल जो गुजरा है महेश अन्ना कोठे, एकदम ये दुर्भाग्य की बात है। अचानक उन्हें गुजरने से बहुत ही अखिल भारत पद्मशाली संगम को बहुत ही नुकसान हुआ है। एक अच्छा बढ़िया लीडर को हम खो गई है, तो इसके बहुत दुख की बात है। जय मार्कंडेय।
सांगा आणि अण्णाविषयी माहिती सांगा.
श्रीनिवास किशोर संघा, मी तेलुगू भाषिक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. आज सोलापूरच्या प्रत्येक नागरिकासाठी अत्यंत दुःखाचा दिवस आहे. तसेच पद्मशाली समाजाचे नामवंत नेते महेशअण्णा कोठे यांचा जो निधन झाले आहे, त्याचं पोकळी पोकळी भरून काढणं समाजातल्या कोणाशीही होणार नाही. प्रत्येकाशी आपुलकीच्या भावनेनं व्यवहार ठेवणारे व समाजातल्या प्रत्येक घटकातल्या लोकांसाठी निरंतर झटणारे असे महेशअण्णा कोठे यांचं निधन झालं. हा निधन म्हणजे खरोखरच असे अनेक लोकांना धक्कादायक आहे आणि खरंच त्यांच्या आत्मेला शांती भेटावं यासाठी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.